मित्रांनो नमस्कार. आज आपल्याला बोलायचं आहे का अशा राजकीय प्रयोगाबद्दल ज्यानं एकेकाळी महाराष्ट्राचं राजकारण बदललं, पण आज त्यांचं अस्तित्वच धोक्यात आलंय. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या घडामोडीवर म्हणजेच महाविकास आघाडीच्या सध्याच्या स्थितीवर आणि तिच्या भवितव्याबद्दल चर्चा करणार आहोत. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ सुरू आहे. विधानसभा निवडणुकीनंतर केंद्रीय राजकारणानंही एक वेगळी कलाटणी घेतली. या सगळ्याचा परिणाम म्हणून राज्याच्या राजकारणात अनेक प्रश्न निर्माण झालेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये नेमकं काय चाललंय हे समजून घेणं या सगळ्यामध्ये महत्त्वाचं आहे. मे दोन हजार पंचवीस सर्वोच्च न्यायालयाने एक धडकी भरवणारे निर्देश काढले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरची स्थगिती उठवली गेली. आता एकोणीस महापालिका, सत्तावीस जिल्हा परिषद, दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या थेट रणभूमीवरती. हे ऐकताच सगळ्यांचं लक्ष तिकडं वळालं. नवीन पिढी राजकारणात यायचं स्वप्न पाहती, नवीन चेहऱ्यांनी मतदारसंघात फिल्डिंग लावलेली आहे, पण राज्य सरकार आणि निवडणूक आयोग मात्र गाढ झोपलेले आहेत का? अधिकृत तयारीचा काहीच पत्ता नाही आणि हाच आहे महाविकास आघाडीचा पहिला धोका. दुसरीकडे भाजप ते I T सेलपासून ते वॉर्डाप्रमाणे बूथ कमिटी सगळं काही सज्ज आहे. सदस्यता मोहीम, टार्गेट आणि फॉलोअप्स, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती अगोदरच झालेली आहे, स्ट्रक्चर तयार आहे, कार्यकर्ते मैदानात आहे, यंत्रणा वर्किंग मोडमध्ये आहे. महाविकास आघाडी मात्र अजूनही विचारांच्या फेऱ्यात अडकली आहे का असा प्रश्न या निमित्तानं तयार होतो. एकत्र यायचंय पण कुणी हात पुढं करणार हेच असं महाविकास आघाडीत चाललंय की काय असाही प्रश्न पडतो. एकीकडे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना गट हे वीस आमदार निवडून आणणारा पक्ष, पण विधानसभेनंतर मात्र मैदानात कुठंच दिसत नाहीये. शिव अनेक शिवसैनिक नाराज आहेत. काही शिवसैनिक, शिवसेनेचे नेते यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय, तर काही शिवसैनिक प्रवेश करण्याच्या विचारात आहेत. उद्धव ठाकरे हिंदुत्वावर ठाम आहेत, पण मैदानात नसल्याचं चित्र आणि आदित्य ठाकरेंनी आंदोलनं केली, पण बाकी दोन पक्ष त्यांच्या पाठीशी दिसले का? तर काँग्रेसची नेमकी काय अवस्था आहे? काँग्रेसचे पंधरा ते सोळा आमदार निवडून आले, मुख्यतः विदर्भात मर्यादित भागात ते आमदार निवडून आले. नवीन प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला मिळाला हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून, त्यांच्याही यात्रा सुरू आहेत, पण काँग्रेसचा जुना वारसा, मी आलो की मी गेलो असं सगळं वातावरण आहे. शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय स्थिती आहे? फुटीमुळे आधीच खचलेली राष्ट्रवादी काँग्रेस, केवळ दहा आमदार, तेही पुणे, सांगली, सोलापूर पुरतेच मर्यादित, इतरत्र अस्तित्व कुठं आहे? पवार साहेबांनी एकत्रीकरणाचा सूर लावला, पण अजितदादांनी सरळ झटका दिला. महाविकास आघाडीतील प्रमुख आणि विधानसभेत वीस आमदार निवडून आणून आघाडीत मोठा पक्ष ठरलेल्या शिवसेनेत या विधानसभा निवडणुकीनंतर लोकांपर्यंत जाण्यासाठी पक्षीय पातळीवर कसलेही उपक्रम आखलेले दिसत नाही. याचा परिणाम म्हणून या पक्षातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणाऱ्यांची संख्या वाढताना दिसत आहे.
शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे शिवसैनिक साधारणपणे दोन गटात विभागले गेले आहेत. ते ती सत्ताधारी म्हणून शिंदे गटाकडे कार्यकर्त्यांचा कल वाढत आहे. तसेच विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे आघाडीचं नेतृत्व करण्याकडे दुर्लक्ष झालंय. लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात एनडीए आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी अशी मांडणी करण्यात आली होती. त्यावेळी या आघाड्यांच्या विभागीय बैठका, सभा झाल्या होत्या, ज्याचा चांगला परिणाम लोकसभा निवडणुकीत राज्यात पाहायला मिळाला. मात्र पुढे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाच्या मुद्द्यांवर बरेच मतभेद झाल्यानं ही आघाडी निवडणूक लढवेपर्यंत सोबत राहिली. तुलनेनं महायुतीनं लोकसभा निवडणुकीतील पराभव लक्षात येताच लाडकी बहीण योजना आणि इतर काही योजनांचा मारा करून आपली सत्ता टिकवण्यात काही यश मिळवलं. लोकसभा विजयानं गाफील राहिलेल्या महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करावा लागला. भाजपाला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्या. तसेच त्यांचे मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनीही अनपेक्षित मोठं यश मिळवल्यानं आघाडीची कंबर मोडल्याची परिस्थिती निर्माण झाली. या धक्क्यातून सावरायला आघाडीला बराच काळ लागला. मुंबई महानगरपालिका तसं पाहिलं तर ठाकरेंच्या अस्तित्वाचा किल्ला आहे. आता उद्धव ठाकरेंना पुन्हा मराठी माणूस मुद्दा पुन्हा उचलावा लागतो. मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची युती होणार का? असंभव वाटलं तरी राजकीय नकाशावर शक्य आहे. राज ठाकरेंच्या भाषणशैलीला आणि उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाला जर हात मिळाले तर शिवसेनेचे जुनं तेज परत मिळू शकतं. दोन हजार एकोणीस मध्ये शरद पवारांनी अजितदादांची सकाळी सात वाजता शपथविधी थांबवून नवा प्रयोग केला. त्याचं नाव महाविकास आघाडी. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले. भाजपाला सत्तेपासून दूर ठेवलं. उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण ती युती फुटली. शिवसेना फाटली, राष्ट्रवादी फाटली, भाजप आणि दोन्ही गट गेले. भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट यांचं समीकरण फक्त सत्ता टिकवण्यासाठी नव्हती, ते एक इलेक्शन मशीन म्हणलं. तथाकथित लाडकी बहीण योजना, रातोरात ट्रान्सफर, मार्गदर्शन दौरे, मोफत योजनांचं लोन या सगळ्या गोष्टींकडं महाविकास आघाडीचा विरोध केवळ ट्विटरवरच राहिला. जनतेचा विश्वास कोणी कमवला, कोणी गमवला, मतदार काहीही विसरत नाही. भाजपनं विकास, हिंदुत्व या मुद्द्यांवरती खिळवून ठेवलं. महाविकास आघाडी मात्र विरोधात असूनही विरोध दाखवू शकली नाही. कोण एकत्र नाही, कोणाच्या सभा होत नाही, नेते एकत्र नाहीत, आमचं एकत्र लढायचं ठरलंय ही होय गेल्या दोन वर्षांपासून ऐकत महाराष्ट्र ऐकतोय. हे सगळं बघताना माध्यम काय विचारतायत, महाविकास आघाडी जिवंत आहे का? हेच दोन हजार पाच मध्ये विचारलं गेलं होतं, शिवसेना भाजप युतीचा पोपट जिवंत आहे का? त्यावेळी महाजन ठाकरे मिटिंग झाली की प्रश्न संपायचा. आज तसंच काही महाविकास आघाडीत घडेल का? राजकीय मतभेद, एकमेकांवरील अविश्वास, मतदारसंघातील स्थानिक कलह हे सगळं सोडून हे सगळे एकत्र आले तर भाजपला टक्कर देता येईल. पण सत्ता नसलेली, फक्त निवडणूक येईल तेव्हा गडबड करणारी आघाडी झालेल्या महाविकास आघाडीला मतदार स्वीकारेल का? मित्रांनो, शेवट काय तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं ते सगळं हे फॅक्ट्सवर, विश्लेषणावर आणि जनतेच्या मानसिकतेवर आधारित आहे. मते तुमची असू शकतात वेगळी, पण प्रश्न तेच आहेत. सत्ता कोणाच्या हातात, संघटना कोणाची मजबूत, मतदार कोणाच्या बाजूनं उभा आहे. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.